आज manojjarange Patil यांच्याकरिता आम्ही रक्तदान करीत आहोत. उद्या गरज पडली तर मराठा आरक्षणाकरता रक्त सांडायलाही मागे पुढे बघणार नाही. संघर्ष योद्धा manojjarange Patil यांच्या वाढदिवसानिमित्त बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं रक्तदान शिबिर. मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा ताकदीनं लढणारे संघर्ष योद्धा manojjarange Patil यांच्या वाढदिवसानिमित्त वाणीवाडी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना आनंद काशीद म्हणाले की, आज जरांगे पाटलांच्या करिता आम्ही रक्तदान करीत आहोत. उद्या मराठा आरक्षणाकरता आम्ही रक्त सांडायलाही मागे पुढे बघणार नाहीत. त्यामुळे सरकारने आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला लवकरात लवकर द्यावं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा. एकोणतीस ऑगस्ट रोजी कोटीच्या संख्येमध्ये मराठा समाज मुंबईमध्ये येणार आहे. त्या मराठ्यांची साधी पाण्याचे सुद्धा नियोजन सरकार करू शकणार नाही. ही परिस्थिती बिघडू न देता मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा ही विनंती केली. आज या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत, असंही ते म्हणाले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्याकरता कालिदास यादव, बालाजी सटाले, समाधान यादव, दत्ता गात यांच्यासह गाताजीवाडी परिसरातील सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतलं. या ठिकाणी एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.